नमस्कार मित्रांनो, lagnanatar hoilach prem या मालिकेमध्ये जीवा आणि नंदिनीची आनंद निवाससाठी वेगळीच तडफड चालू आहे. तर आता जीवा वाचवू शकेल का आनंद निवास, हे सगळं पाहूया. तर मित्रांनो, सध्या या मालिकेमध्ये एक रंजक वळण आलेलं आहे. जीवा आणि नंदिनीच्या नात्याची परीक्षाही सुरू आहे. तर मित्रांनो, आता नंदिनीच्या आनंद निवासची जागा जी आहे ती विकली गेली आहे आणि तिला तिकडून आनंद निवास खाली करण्यासाठी एका आठवड्याची मुदत जी आहे भास्कर दिलेला असतो. आता नंदिनीला आनंद निवास खाली करायचं टेन्शन आहे, पण जीवाने मात्र काहीतरी वेगळं करून आनंद निवासची जागा परत मिळवणार असं ठरवले आहे. तर मित्रांनो, प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलेलं आहे की उद्याच्या लिलावामध्ये काय होणार आहे. तर आता जीवा म्हणतो, नंदिनी उद्या बोली लागेल माझ्या स्वप्नांची आणि मी मिळवेन तुझा आनंद निवास. तर आता आनंद निवासचा लिलाव चालू असतो तेव्हा भास्कर म्हणतो, आनंद निवासच्या जागेची बोलू जी बोली जी आहे ती लागतीये, त्यामुळे किंमत सांगा. तर आता नंदिनी पूर्ण रडकुंडीला आलेली असते. तर सगळेजण पाच करोड आठ करोड असे बोलतात आणि जीवा येऊन दहा करोड असं बोलतो. तर आता जमीन घेणारा म्हणतो, अरे पाच करोडची जागा तू दहा करोडला विकत घेतलीस, तुला खरंच व्यवहार कळत नाही. पण आता जीवाचा रिप्लाय मात्र नंदिनीला खूपच भावून गेला. तो म्हणतो की माझ्या माणसांच्या आनंदापेक्षा मला व्यवहार जो आहे तो कधीच मोठा वाटला नाहीये. आणि तो गुडघ्यावर बसून नंदिनीला आनंद निवासची चावी सोपवतो. तर मित्रांनो, आता नंदिनी आणि जीवाचं जे आहे ते खूपच छान दाखवत आहेत. आता प्रेक्षकही म्हणतात की आता जीवा नंदिनीचा स्क्रीन टाइम वाढवा, मानिनीचं खूपच जा-, जास्त ड्रामा झालाय, बोर होत आहे. तर आता जीवा आणि नंदिनीचा ॲक्च्युली स्क्रीन टाइम वाढवून आणखीन छान दाखवायला हवं. तर मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू